Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आभोणा पोलीस ठाणे हद्दीत याच हप्त्यात दळवट येथील किराणा दुकानात अवैधरित्या दारू विक्रीवर छापा टाकून हजारो रुपये किमतीचा मद्यसाठा हस्तगत केला होता. त्याचप्रमाणे आज दिनांक 18 रोजी आभोणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना याबाबत कल्पना दिली असता त्यांच्या सूचनेनुसार police constable Vijay Bhoye, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल गवळी या पथकाला नवनाथ रसाळ यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार बार्डे बाजूकडून हिंगवे या ठिकाणी जात असलेली मोटारसायकल क्रमांक MH 41 AR 9911 या गाडीची तपासणी केली असता त्यावर बसलेले दोन्ही इसम यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून गोणीमध्ये प्रिन्स संत्रा देशी दारूच्या 92 प्लास्टिकच्या सीलबंद बाटल्या तसेच एक काळ्या रंगाची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 41 AR 9911 हिच्यासह एकूण 43,220 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत दिनकर शंकर गांगुर्डे वयवर्ष 36 राहणार हिंगवे तालुका कळवण व हेमंत अशोक आहेर वयवर्ष 28 राहणार हिंगवे तालुका कळवण या दोघांविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये आभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनेनुसार व पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चौधरी, police constable Vijay Laxman Bhoye, police constable Gawali यांनी पार पाडली आहे. या कारवाईचा पुढील तपास आभोणा पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, आभोणा, कळवण.
सर, आज रोजी आभोणा पोलीस ठाणे हद्दीत काही दारू विक्रेत्यांवर कारवाई झालेली आहे, त्या संदर्भात काय माहिती द्या.
आज माहिती अशी आहे की आभोणा पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज दुपारी, आज सकाळी आम्हाला 10:30 11च्या सुमारास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की दोन मोटरसायकल चालक जे आहेत, मोटरसायकलवर दोन इसम हे त्यांच्या ताब्यामध्ये देशी दारूचा बॉक्सची वाहतूक करत आहेत आणि ती दारू ते हिंगवे गावाकडे आभोणाकडून घेऊन जात आहेत, अशी गुप्त बातमी मिळाल्यामुळे आम्ही लागलीच आमच्यासोबत पथकासह सापळा रचून त्या ठिकाणी बार्डे फाट्याजवळ थांबलो आणि जात असताना आम्हाला मोटरसायकल क्रमांक MH 41 AR 9911 या मोटरसायकलवर दोन इसम अवैधरित्या दारूची वाहतूक करताना, कब्जात बाळगून वाहतूक करताना मिळून आले. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना थांबवून त्यांच्यावरती छापा टाकला. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली आणि त्यांच्या ताब्यामध्ये मिळून आलेला मुद्देमाल असा आहे की एक काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल आहे आणि त्यांच्याकडे 3220 रुपये किमतीचा प्रिन्स संत्रा या कंपनीचा देशी दारूच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. असा सर्व मुद्देमाल आम्ही पोलीस स्टेशनला आरोपीसह आलो आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्यांच्या ताब्यामधून. त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम चे कलम 65 प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अजून सखोल तपास करत आहोत. ही दारू यांनी नेमके कुठून आणलेली आहे आणि कुठे घेऊन चालला याचा सखोल तपास चालू आहे. आभोणा पोलीस ठाण्यामार्फत कुठल्याही अवैध धंदे चालकांनी यापुढील काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा जर अवैध धंदा आम्हाला आढळून आला तर आम्ही याच्यापुढे अधिक अधिक कठोर कारवाई या ठिकाणी करणार आहोत, हे या निमित्ताने सांगतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.